बघा, हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवतो. हे बघा, या लेडीज हँडिकॅप नाही बघा. हे स्टाफ आले, यांना सांगितलं विकलांग कोच आहे ही, तरी पण ही वर चढली. भाऊ, हँडिकॅप आहे? ओके. हा, नाही, ते नाही, ते नाही. आयडी आहे ना अपंगाची? नाही, आयडी नाही, आयडी नाही ना अपंगाची? फक्त फ्रॅक्चर ना? अपंगाची आयडी नाही. हे बघा, स्टाफ आले बघा हे. यांना सांगितलं हा डबा हँडिकॅपचा आहे, तुमच्या सीपीचा GR असताना तुम्ही वर चढताय. आणि या लेडीज बघा, हे बघा, हे बघा, हे रोजचं आहे, रोजचं आहे. या डब्याला, या गाडीला टायमिंग बघा, हे रोजचं बघा हे.
फोन केला.
हे पण स्टाफ आले. नाही नाही, एक मिनिट, सॉरी सॉरी, नाही नाही, प्लीज ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट. फोनला हात लावला नाही ना, फोनला हात लावला खूप खूप महागात पडेल. फोनला हात लावला खूप खूप महागात पडेल. नाही नाही, अति कसं याच्यामध्ये? अति काय नाही, अति काय याच्यामध्ये? अति काय? बाजूला फोन असला तिकडे जा ना. नाही नाही, असं असं नाही.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.